हॅलो, नमस्कार. आपण आलो आहे वाकडी गावात, लांडेवाडी म्हणून वाडी आहे. तिथं आपण टरबुजाची वाडी जैविक पद्धतीने करण्यासाठी सांगितलेली होती. राजेंद्र लांडे सर म्हणून सर आहे, त्यांनी आपले बास्केट घेऊन आयुर्वेदिक प्रॉडक्ट खरेदी केलेले होते. त्याच्यात आता पूर्णपणे त्यांची वाडी ही जैविक पद्धतीने केलेली आहे. ती आपण आता पाहूया फळाची साईज वगैरे. आता आपण फळाची साईज वगैरे पाहतोय.
सरासरी 3 किलोच्या आसपास आहे, 2.5-3 किलो. 40 दिवसाचा प्लॉट.
40 दिवसाचा प्लॉट झाला आहे ना?
40 दिवसाचा प्लॉट हो.
बरं सर, आत्तापर्यंत तुम्ही काय काय सोडले आत्तापर्यंत?
मी याच्यामध्ये SunEdge कंपनी, Organic कंपनीचे बास्केट जे आहे ती पूर्ण सोडले त्याला. त्याच्यामध्ये सन मॅजिक आहे, सन महाराजाचे प्रॉडक्ट आहे, ती मी वापरले आणि पूर्ण सोडून गेले. त्याचा रिझल्ट मला पूर्णपणे आला आहे ते. त्यामुळे वेलाची कॅनोपी, फळाची साईज, हा 40 दिवसाचा प्लॉट आहे, पण आता त्याच्यामध्ये साईज साधारणतः 2.5-3 किलोपर्यंत साईज झालेली आहे त्याची.
बरं, आता तुम्ही ज्यावेळेस लावले, आपण लागवड केली, रोपं आणले, लागवड केली, त्याच्यानंतर 8 दिवसांनी काय सोडलं?
हां हां हां. मी रोपं आणल्यानंतर एक 4 दिवसामध्ये सन महाराजा, सनगार्डा यांची ड्रिंचिंग केली त्याला. आणि ड्रिंचिंग केल्यानंतर मग एक 5-6 दिवसामध्ये जे सन मॅजिकचे ॲमिनो ॲसिड वगैरे आहे याचा मी वापर केला. नीम ऑइल आहे त्याच्यामध्ये, या पूर्ण सोडून दिलं त्याच्यामध्ये.
अजून काय काय वापरलं बुवा असं? म्हणजे 40 दिवसामध्ये तुम्ही आत्तापर्यंत काय काय वापरलं?
आणि याच्यामध्ये मी नीम ऑइलचे स्प्रे वगैरे घेतले, ॲमिनो ॲसिड आहे, कार्बन आहे ते सोडून झालं आणि किट वापरलेली आहे पूर्ण याच्यामध्ये.
आणि केमिकलयुक्त आणि जैविकमध्ये तुम्हाला काय रिझल्ट भेटला आत्तापर्यंत?
हो, ऑर्गॅनिकचा रिझल्ट आहे. ऑर्गॅनिकचा रिझल्ट एकंदरीत चांगला मिळाला मला याच्यामध्ये. पहिले मी जे वापरत होतो एक रासायनिक वगैरे ते, त्याचा काय मला रिझल्ट एवढा हे नव्हता. त्यामुळे प्रॉब्लेम वेल्टिंग वगैरे हे ते आणि फळाची साईज कमी होणे हा प्रकार घडत होता. पण आता ही ऑर्गॅनिक वापरल्यामुळं फळाची कॅनोपी, पानाची कॅनोपी, फळं बी चकाकी वगैरे व्यवस्थित वाटले.
बरं, ठीक. आता तुम्ही पुढच्या शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकता बुवा?
नाही, मी एवढं सांगू इच्छितो का त्यांनी याच्यामध्ये ऑर्गॅनिकमध्ये यावे याच्यामध्ये आणि हे औषधं वगैरे जे आहे ऑर्गॅनिकचं हे करावे, सोडावे का याचं एकंदरीत उत्पन्न बी चांगलं आहे. आता 4 दिवसाचं प्लॉट आहे साधारणतः 2.5-3 किलोपर्यंत साईज आहे. म्हणजे उत्पन्न बी वाढीस मदत होते आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे खाण्याच्या दृष्टिकोनातून बी ते भविष्यामध्ये चांगलं आहे, एवढं बोलू इच्छितो मी.
तर याच्यातून असा विषय आहे का आपण नुसतं शेतीवरच काम करतो असं नाही, आपण प्रत्येक गोष्टीवर केमिकलवर काम करू राहिलो. आपल्याला भारतातून केमिकल बाहेर काढायचं आहे.
हां, बरोबर आहे.
तर हे काय आहे, आता आपल्या लेकरा बाळांसाठी पुढची पिढी जर वाचवायची असेल तर आपल्याला शेती वाचली पाहिजे, आपली काळी आई वाचली पाहिजे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे महत्त्वाचं कंपनीचं धोरण आहे. त्याच्यासाठी तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी साथ द्यावा, शेती पूर्णपणे जैविक करावी, हे आमचं कंपनीचं सगळ्यात डिस्ट्रीब्युटरचं काम.
नाही आहे, बरोबर आहे सर. माझं तर मत आहे की सगळ्यांनी आता हे रासायनिक सोडून ऑर्गॅनिक पद्धतीनेच शेती करावी असं एकंदरीत माझं तर मत आहे.
चालेल सर. आणि आता तुम्ही काय सोडणार आहे, आता हिला काय गरज आहे?
आता माझं याच्यामध्ये साधारणतः 20 दिवसाचे बाकी राहिले. त्याच्यामध्ये आता ते SunEdge कंपनीची जी किट आहे, फ्रूट व्हेजिटेबल जी किट आहे ती मी सोडणार आहे, जेणेकरून बाकीचे औषधांची एवढं गरज बी लागत नाही आणि त्याच्यामुळे जे तुमचं बुरशी वगैरे अटॅक आहे पानावरती हा पूर्णपणे त्याचा हे होऊन जातो, नायनाट होऊन जातो.
चालेल सर. आता तुम्ही ती फ्रूट व्हेजिटेबल किट सोडा, त्याच्यानंतर 15 दिवसांनी काय अनुभव येतो, काय फळाची साईज किती होते, त्याचा व्हिडिओ तयार करून आम्हाला टाका.
हो, ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद.
हो.
बरं का, प्रकार आहे.
किट जर सोडले असते तर बुरशी नसते आली हो.
हम्म, हम्म.